आयुष्य जगत असताना निरनिराळ्या भावना निर्माण होत असतात, जीवन प्रवाहामध्ये इच्छा निर्माण होत असतात. त्यातलीच एक इच्छा म्हणून ही कविता आहे. व्यवसायानिमित्त बरेच लोक भेटत असतात, त्यांच्याशी बोलणं होत असतं आणि त्यातून हा विषय निघू शकतो. त्यातलंच एक आहे. चूक एक झाली, चूक एक झाली पडलो गहाण मी, संपेल का कधी हे कर्ज नात्यांचे? प्रश्न पडतो त्याला. चूक एक झाली पडलो गहाण मी, संपेल का कधी हे कर्ज नात्यांचे? फेडले आजपर्यंत जे ते व्याजात गेले, तारण मला आमरण ठेवून गेले कर्ज नात्यांचे. विटलो विरोधास तुझ्या, विटलो विरोधास तुझ्या हार मानून आज, आता तरी माझा मला मार्ग होईल का मोकळा, आता तरी माझा मला मार्ग होईल का मोकळा. तोल माझा जाताना, तोल माझा जाताना सावरलेस खरे मला, तोल माझा जाताना तू सावरलेस खरे मला, पण पण माझ्यापेक्षा तुला गरज होती मी उभा राहण्याची तेव्हा, माझ्यापेक्षा तुला गरज होती मी उभा राहण्याची तेव्हा. धन्यवाद.